Jintur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या हौदात अनोळख्या व्यक्तीचा मृतदेह. परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील येलदरी रस्त्यावरील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात असलेल्या हौदात शुक्रवारी 31 ऑक्टोबर सकाळच्या सुमारास एक अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली होती. सकाळी सुमारे 8च्या सुमारास काही नागरिकांनी बाजार समितीच्या हौदात एक व्यक्ती पाण्यात बुडाल्याचे पाहिले. त्यांनी तात्काळ माहिती पोलिसांना दिली. यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक Vijay Jadhav, police head constable Dudhate, police head constable Devkate यांच्या पोलीस पथकाने घटनास्थळी दाखल झाले. सामाजिक कार्यकर्ते नागेश आका तसेच स्थानिक नागरिकांच्या मदतीने त्या व्यक्तीचा मृतदेह हौदाच्या बाहेर काढण्यात आला. घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. तेथे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शेख अफरोज यांनी तपासणीअंती त्या व्यक्तीचा मृत्यू घोषित केला. दरम्यान मृत व्यक्तीची ओळख पटविण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय जाधव यांनी परिसरातील नागरिकांना तसेच सोशल मीडियावर मृतकाचा फोटो पाठवला. त्यावरून दुपारी त्याचे नातेवाईक बोरी येथून जिंतूर येथील ग्रामीण रुग्णालयात आले. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार मृतकाचे नाव राजू किशन धामणे, वय 45 वर्ष, राहणार रमाईनगर, बोरी. त्यांना पत्नी, दोन मुले, एक मुलगी असा परिवार आहे. ते चर्मकार व्यवसाय करत असल्याने ते नेहमी कामानिमित्त बाहेर राहत असल्याची माहिती मिळाली आहे. दरम्यान या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली असून बातमी देईपर्यंत जिंतूर पोलिसात तक्रार नोंदविण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती सूत्राच्या वतीने मिळत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.